याच्यात दुसरा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आलेला आहे की समोरचे लोक म्हणजे विचार बघा, समोरचा व्यक्ती म्हणतो, एक व्यक्तीनं असा प्रश्न केला म्हणजे सर आता तुम्ही जवळचे तो ओळखीचे म्हणून ठीक आहे, परंतु बाकीचे लोक असेच गोड गोड बोलतात, पैसे गोळा करतात आणि पळून घेऊन जातात. पण तुम्हाला मला सांगण्यास, तुम्हाला मी एकदम 100% तुम्हाला गॅरंटेड सांगू शकतो, तुम्ही 100 रुपये जरी भरले तरी ते 100 रुपयेसुद्धा सुरक्षित असतात, कारण तुम्ही जेवढी रक्कम भरली तिची तुम्हाला पावती भेटते. पावती भेटते म्हणजे तेवढा पैसा तुमच्या नावावर जमा आहे ना. जसं बँकेचं खातं असतं तसं आमचं LICचं आहे. हां, जसं बँकेचा अकाउंट नंबर असतो तसं आमचा LICचा पॉलिसी नंबर आहे. जसे तुम्ही पैसे जमा केल्यावर बँकेच्या खात्यावर जमा असतात, त्याचप्रमाणे LICमध्ये तुम्ही पैसे जमा केलेले हे तुमच्या LICच्या खात्यावर जमा असतात. किती जमा आहेत, कधी जमा केले याचं पूर्ण स्टेटमेंट आम्ही तुम्हाला देऊ शकतो. वर्षाच्या वर्षाला तुम्ही स्टेटमेंट घ्या LIC ऑफिसमध्ये येऊन, कुठेही या, जिंदल मार्केटला या, जालनाच्या मेन ऑफिसला या, कलेक्टर ऑफिसपाशी किंवा भारताच्या कोणत्याही LIC ऑफिसमध्ये जा, तुम्ही किती रुपये भरले, कधी भरले, किती वाजता भरले, सर्व डिटेल तुम्हाला आम्ही देऊ. त्याच्यामुळे तुम्ही जर असं वाटत असेल तुम्हाला, हां, पैसे भरूस तरच गोड बोलतात, नंतर पळून जातात, तर तुमच्या मनातला हा भ्रम आहे, तुमच्या मनात ही गैरसमज झालेला आहे, तो डोक्यातून काढून टाका, कारण असं होत नाही. आम्ही पळून जाणारे नाही. हां, we are from government, आम्ही गव्हर्मेंटचे माणसं आहोत. <laughs> परीक्षा देऊन पास झालेलो आहे, स्वतःचं लायसन्स, हां, वाटल्यास आमचा ID card तुम्ही चेक करू शकता. त्याच्यामुळं इथून पळून जाणारे नाही. तुम्ही जर तुमच्या मनात असेल की लोक पळून गेले, तर तुम्हीसुद्धा मला फक्त लोकांचे पॉलिसी नंबर सांगा, ज्या लोकांनी पैसे भरलेले आहेत आणि ते पळून गेलेत, अशा लोकांचा फक्त मला पॉलिसी नंबर द्या. 3 वर्षापेक्षा जर जास्त त्यांची गुंतवणूक असेल LICमध्ये, 3 वर्षापेक्षा जास्त त्यांनी हप्ते भरलेले असेल तर त्यांचे पैसे मी काढून देतो. हां, त्याच्यामुळं हे डोक्यातून काढून टाका, पळून जातो ना, पळून जाणारे माणसं नाही आम्ही, आम्ही लोकांना मदत करणारे लोक आहेत. तुम्हाला सुद्धा आम्ही मदत करण्यासाठी चालू आहे ना, हो, म्हणून तर एवढा सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्ही शेअर करतो आहोत. धन्यवाद.